नमस्कार. आता अर्जुन हा सायलीला घेऊन सुभेदारांच्या घरात आलेला असतो आणि दारात उभा असतो. तेवढ्यात पूर्णाजी समोर येतात आणि म्हणतात, थांब अर्जुन. अर्जुन आतमध्ये शिरणार तेवढ्यात पूर्णाजी असं बोलण्यामुळे अर्जुन थांबतो. सायली सुद्धा थांबलेली असते. आता पूर्णाजी बोलते, थांब अर्जुन, तुझ्या लक्षात येतंय का, अजून ह्या मुलीला आम्ही आमची सून मानलं नाही आहे. ते ऐकल्यावर अर्जुन रागावतो आणि अर्जुन म्हणतो, मानावंच लागेल. अर्जुननी त्यावेळेला आता सायलीच्या खांद्यावर हात ठेवलेला असतो आणि म्हणतो, आम्ही दोघांनी लग्न केलंय आणि आता आम्हाला कोर्टाकडून सुद्धा सर्टिफिकेट मिळालेलं आहे. आता ही तुमची सून आहे आणि हे तुम्हाला आता मानावंच लागेल. आणि माझ्या आईने मला शिकवलेलं आहे, आपल्या घरातील सुनेवर कधीही अन्याय नाही झाला पाहिजे, असं वागलं पाहिजे. त्यामुळे मी आता ह्यांना मानाने घरात घेणार आहे. असं बोलून आता अर्जुन एक मापटं काढतो आणि त्या मापटावर तांदूळ भरतो. फुल तांदूळ भरून वरती एक सुपारी ठेवतो आणि आता सायलीला गृहप्रवेश करायला सांगतो. सायली आता गृहप्रवेश करते. आता पूर्णाजी, प्रताप आणि अर्जुनची आई सगळेजण तिथे उभे राहून बघत असतात. सायली आतमध्ये प्रवेश करते मापटं ओलांडून आणि म्हणते, फायनली ह्या घरात आज माझा गृहप्रवेश झालेला आहे. आता अर्जुनने मोठी कामगिरी केलेली आहे आणि आता सगळ्यांच्या नाकावर टिचून आता सायलीला गृहप्रवेश दिलेला आहे. आता सायली घरात आल्यावर काय काय होईल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.